नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, राज्य सरकारने रेशन कार्डसाठी एक नवीन नियम जारी केला आहे. reshan card E-KYC करणं का गरजेचं आहे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. ई-KYC एक महत्त्वाचे पाऊल असल्याने राज्य सरकारने हा नुकताच आदेश काढला आहे. त्यानुसार मोफत रेशन योजनेचा लाभ घेण्यासाठी शिधापत्रिका धारकांना ई-KYC करणे आवश्यक असणार आहे. त्या शिधापत्रिकेची ई-KYC करणे अनिवार्य असणारच आहे. जे लाभार्थी या तारखेपर्यंत जे लाभार्थी ई-KYC करणार नाहीत त्यांना पुढील महिन्यापासून मोफत रेशनचा लाभ मिळणार नाही. ई-KYCचे महत्त्व बघा, अद्ययावत माहिती आहे. शिधापत्रिकेवरील सदस्यांची नावे आणि इतर तपशील अद्ययावत ठेवण्यासाठी ई-KYC एक महत्त्वाचे पाऊल आहे. मित्रांनो, यामध्ये अचूक लाभार्थी असल्याच्याने ई-KYC करणे आवश्यक असणार आहे. जसं की मृत्यू किंवा विवाहामुळे झालेले बदल नोंदवून योग्य लाभार्थ्यांनाच लाभ मिळेल याची खात्री करण्यासाठी ई-KYC करणे अनिवार्य ठरणार आहे. डिजिटल सुधारणा बघा, शिधापत्रिका व्यवस्थेचे डिजिटलायझेशन करून प्रक्रिया अधिक सक्षम बनवून त्यासाठी सरकारचे महत्त्वाचे पाऊल आहे. मित्रांनो, यामध्ये ई-KYC प्रक्रिया बघा. सर्वप्रथम आपले आधार कार्ड अद्यतन आहे का हे खात्री करा आणि दुसरं म्हणजे बायोमेट्रिक अपडेट. तुम्हाला आधार सेंटरवर जाऊन तुमचे बायोमेट्रिक जर येत नसतील तर तुम्हाला ते अपडेट करून घेणं हे गरजेचं असणार आहे. ऑनलाईन प्रक्रिया बघा, सरकारी पोर्टलवर जाऊन ई-KYC प्रक्रिया पूर्ण करा. नवीन पात्रता बघा, शिधापत्रिकेच्या नवीन नियमानुसार फक्त खरोखर गरजू व्यक्ती आणि कुटुंबांना शिधापत्रिका दिल्या जातात. यामध्ये पुढील गट समाविष्ट आहेत. अत्यंत गरीब कुटुंबांना हे शिधापत्रिकेचा लाभ मिळणार आहे. जो दिवसभर मजुरी करणारे कामगार, निराधार व्यक्ती आणि कुटुंब यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. प्रत्येक कुटुंबाची आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन त्यांना योग्य प्रकारची शिधापत्रिका दिली जाईल, जेणेकरून त्यांना त्यांच्या गरजेनुसार लाभ मिळू शकेल. यामध्ये विशेष तरतुदी आहे बघा मित्रांनो. APL शिधापत्रिकांसाठी नवीन लाभ आहे. नवीन नियमानुसार APL शिधापत्रिका धारकांनाही मोफत शिधा वाटपाचा लाभ दिला जाणार आहे. हा निर्णय विशेषतः निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आला होता. रोख रक्कम हस्तांतर, काही राज्यामध्ये गव्हाऐवजी रोख रक्कम देण्याचा पर्याय देखील विचारधारणीत आहे. वाढीव धान्य वाटप बघा मित्रांनो, सध्या दिल्या जाणाऱ्या 5 किलो तांदूळाऐवजी लाभार्थ्यांना यापुढे अधिक धान्य दिले जाणार आहे. हे पाऊल लाभार्थ्याच्या पोषण गरजा पूर्ण करण्यासाठी पाऊल उचलले जात आहे. ई-KYC ची तारीख बघा, ई-KYC पूर्ण करण्यासाठी अंतिम तारीख असणार आहे मित्रांनो ऑगस्ट महिना हा शेवट. आणि मोफत रेशन कालावधी बघा, 2028 पर्यंत तुम्हाला मोफत रेशन हे मिळू शकणार आहे. नवीन नियम अंमलबजावणी बघा, पुढील महिन्यापासून मोफत शिधापत्रिका योजना ही भारतातील गरीब आणि गरजू कुटुंबासाठीची एक महत्त्वाची योजना असणार आहे मित्रांनो. सर्वांसाठी योजना लागू नसणार आहे. नवीन नियम आणि अपडेटमुळे या योजनेची अंमलबजावणी अधिक कार्यक्षम होईल आणि खऱ्या गरजूपर्यंत लाभ पोहोचेल अशी अपेक्षा आहे. लाभार्थ्यांना ई-KYC आणि इतर आवश्यक प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून योजनेचा सातत्याने लाभ मिळत राहील. शेवटी ही योजना देशातील गरीब आणि गरजू कुटुंबांचे जीवनमान सुधारण्यासाठी आणि त्यांना अन्न सुरक्षा देण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे.